अतिदुर्गम भागात सीडबॉल प्रात्यक्षिक रोपण वृक्षदिंडी कार्यक्रम. चांदसैली,कोठार टेकडीवरील दर्याखोऱ्यात सीडबॉल रोपण. तळोदा तालुक्यातील वरपाडा जिल्हा परिषद शाळेत सीडबॉल प्रात्यक्षिक. भारतीय जैन संघटना, सहयोग सोशल ग्रुप व मेवासी वन विभागाचा संयुक्त उपक्रम. तळोदा येथील सेवाभावी सामाजिक संघटना, भारतीय जैन संघटना, सहयोग सोशल ग्रुप, मेवासी वन विभाग तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने दुर्गम भागातील चांदसैली व कोठार भागातील उंच टेकड्यांवर दोन हजार सीडबॉलचे रोपण करण्यात आले. तालुक्यातील वरपाडा जिल्हा परिषद शाळेत सीडबॉल प्रात्यक्षिक, वृक्षदिंडी, वृक्षारोपण, रोपे वाटप व दुर्गम व दुर्गम भागात सीडबॉल रोपण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाअंतर्गत सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले दुर्गम भागातील वरपाडा गावात वृक्षदिंडी काढण्यात आली. शाळेत प्रबोधनपर कार्यक्रम या प्रसंगी घेण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना झाडे लावण्याचे व जगवण्याचे महत्त्व पंडित भांबरे यांनी सांगितले, तर मेवासी वन विभागाचे वन संरक्षक गिरधर पावरा यांनी सीडबॉल बनवण्याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवले व त्यांच्याकडून प्रत्यक्ष सीडबॉल करून घेतले. त्यांचे रोपण कसे करायचे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. ॲडव्होकेट अल्पेश जैन यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. प्रास्ताविकेतून त्यांनी वृक्षारोपण व पर्यावरणाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर पाडवी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, वनरक्षक गिरधर पावरा, पंडित भांबरे, प्राध्यापक राजाराम राणे, शरद सूर्यवंशी, राहुल जैन, कुशल जैन, चेतन शर्मा, रमेश भाट, चेतन धानका, अभय पराडके, शाळेचे मुख्याध्यापक विनायक गावित, बालाजी माने, सुभान पावरा, दिनेश पाडवी, कुशल चोपडा, आशिष जैन, नितीन पाटील, अनिल पाडवी, किरण वळवी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी गावात व विद्यार्थ्यांना लागवडीसाठी रोप वाटप करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचा समारोप प्राध्यापक राजाराम राणे यांनी केला. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.